नाही.
नाही ना, मी स्पोर्टिंगली घेतलं. हाच तर प्रॉब्लेम आहे. ते माझ्या डोक्यात गेलं. तुझा मुलगा ना, तुझा मुलगा पुढच्या पाच वर्षात दिसणार नाही, मी त्याच्याबरोबर हे करणार नाही, तू गप्प बस. आणि अ, म, अत्यंत वाईट अभिनेता आहे तुझा मुलगा, हे ते असं खूप बोलणं झालं आहे त्याच्या बाबतीमध्ये. आणि त्यावेळेला माझं असं झालं होतं की च्यायला पुढच्या पाच वर्षात तू कुठे असशील ते दाखव म्हटलं मला. आणि तो पुढच्या पाच वर्षामध्ये कुठेही नाही आहे. पाच वर्षानंतरला सात आठ वर्ष झाले त्या गोष्टीला, तो मनुष्य कुठेही नाही आहे आता.
हं.
आणि सो मला ते खूप हर्ट झालं की पद्धत चुकीची होती आणि काय फालतू कारणांमुळे तुम्ही अ, ब- हे करता. आणि अ, फार वाईट वाटलं होतं मला त्यावेळेला.
हं.
मला खूप, मी खूप हर्ट झाले होते. आणि मी म्हटलं की त्यावेळेला त्यावेळेला अभिनयने न बोलता अभिनयने कदाचित ठरवलं असेल की बॉस ठीक आहे, पुढचे पाच वर्ष माझ्या हातामध्ये आहेत.
हं.
म्हणजे तू पाच वर्ष अ, हे होणार नाही असं सात आठ वर्षापूर्वी सांगणारा मनुष्य आज आज नाही म्हटलं तरी अभिनयला आता पुढच्या दोन वर्षामध्ये दहा वर्ष होतील इंडस्ट्रीमध्ये येऊन.
हं.
त्यामुळे अभिनय अजूनही टिकून आहे. आणि अ, अ, हे क्रेडिट फक्त त्याचं आहे. हे मी म्हणून परत एकदा सांगते की तो माणूस म्हणून खूप उत्तम आहे आणि ॲज अ अभिनेता म्हणून तो छान पद्धतीने काम करतोय, ग्रो होतोय.
ग्रो होतोय. निश्चित. पण त्याच्यामध्ये अ, लक्ष्मण लक्ष्मीकांत सर आणि तुमचे असे कोणते गुण आहेत खास ते तुम्ही पाहता त्याच्याकडे, तेव्हा कळतं तुम्हाला की लक्ष्मीकांत सरांचा हा आहे आणि तुमचा हा गुण आहे?
अ, लक्ष्मीकांतच्या बाबतीमध्ये म्हणजे त्याचा व्यवहार ज्ञान त्याला बऱ्यापैकी लक्ष्मीकांतसारखं आहे.
हं.
म्हणजे तो म्हणतोय की तो लक्ष्मीकांत असे तर मला ते शिकायला मिळालं असेल, पण ते जन्मजातच तो आहे.
ते आलेलं आहे. हं, हं, हं.
माझ्या माझ्या बाबतीतमध्ये म्हणशील तर तो अ, म- आम्ही दोघंही खूप आमचा आमचा आम्हाला स्पेस लागतो. वाचनाची आवड दोघांनाही आहे.
हं.
आणखीन अ, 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 पण अभिनय अ, लक्ष्मीकांतसारखा इंट्रोवर्ट पण आहे. लक्ष्मीकांत इंट्रोवर्ट होते.
हो?
म्हणजे हो, स्वतःच हं, हो, ते स्वतःच्या बाबतीत हां, नाही नाही नाही.
बरेचसे कॉमेडियन्स असंच आहे ना, की अ, जे लो इतके दिलखुलास दिसतात तसे ते नसतात प्रत्यक्षात.
लक्ष्मीकांत खूप इंट्रोवर्ट होते. त्यांना स्वतःच्या भावना कधीच त्या व्यक्त करायच्या नाहीत, स्वतःच्या स्वतःमध्ये राहायचं. तसंच अभिनयाचा थोडाफार अ, स्वभाव आहे. अ, पण तरीही अभिनय खूप वेगळा आहे आम्हा दोघांपेक्षा.
हं.
अभिनय डोक्यात एखाद्या गोष्ट ठेवली तर अभिनय डोक्यातून ती काढत नाही. एखाद्या माणसाबद्दल ते मत झालं तर ते मत त्याला बदलायला फार वेळ लागतो.
वेळ लागतो.
हां, पण तो तो रिॲक्ट नाही होत किंवा तो त्याच्याबद्दल कधीही वाईट बोलत नाही.
हं, हं.
पण एकदा एखादा माणूस त्याच्या मनातून उतरला तर परत अभिनय त्याच्या अभिनयाच्या मनामध्ये ते त्या जाग ती जागा निर्माण करणं त्या माणसासाठी फार मुश्किल असतं.
हं.
म्हणजे हे अभिनयाचं आहे. त्यामुळे अ, अभिनयाचा एक वेगळी पर्सनॅलिटी आहे. आमच्या दोघांमधले थोडे दिसण्याचे किंवा असे गुण असतील, स्वभावाचे गुण थोडेफार आलेले असतील. म्हणजे मला एक गंमत आठवते, गंमत म्हणून सांगायची. अभिनय असेल अ, तेरा चौदा वर्षाचा आणि अभिनयने मला म्हणाला की अभिनय मम-, म-, मम्मी मला ना व्हाईट जीन्स आणि व्हाईट शूज घालायचे आहेत.
<chuckles> ओह!
ही लक्ष्मीकांतची आवड होती. हो, लक्ष्मीकांतचे व्हाईट पॅन्ट आणि व्हाईट शूज कम कायम असायचे.
कायम असे.
म्हणजे लक्ष्मीकांत जितेंद्रचे फॉलोअर, म्हणजे त्यांना फॅशन सेन्स तसा होता.
तसा. हां, हां.
त्यामुळे ते लक्ष्मी लक्ष्मीकांत नेहमी व्हाईट शूज आणि व्हाईट पॅन्ट घालायचे. तसं तेरा चौदा वर्षाचा असताना अभिनयची अभिनयाला या गोष्टीची अजिबात जाणीव नव्हती.
काय हां, हां.
पण म्हणजे त्याला माहिती नव्हतं, कधी आमच्यामध्ये असा विषय झाला नव्हता. पण तो मला बोलला होता, मला ना मम्मी व्हाईट जीन्स आणि व्हाईट शूज घालायचे आहेत.
हं, हं, हं.
तर मला असं झालं होतं की अरे ते जीन्स बरोबर बोलतात. <laughs> म्हणजे ते एक त्याचं होतं.
ओह!
पण अभिनय हुशार आहे आणि लक्ष्मीकांतसारखा व्यावहारिक दृष्टिकोन बरोबर अभिनयचा तसा आहे.
आणि अभिनय, तुला आईमधले कोणते गुण घ्यायला आवडतील तिच्यातला?
I think तो डेअरिंग बाज आणि लोकांना तो दादागिरी करणार लोकांवरती.
ओ, आई आहे. <laughs> जी नाहीये तुझ्याकडे अजून तो गुण, तो घ्यायचा आहे हळूहळू.
मी हा म्हणजे मी डिप्लोमॅटिक आहे खूप.
<chuckles> हम्म.
आई माझी डिप्लोमॅटिक नाही आहे
हम्म.
नाही, जे आहे ते तोंडावर.
अजिबातच. आई पण नाही आहे आणि तो गुण स्वानंदीनी घेतलेला आहे, गुंडागर्दी, दादागिरी, मारामारी वगैरे
हम्म.
हो हो.
<laughs>
तो गुण स्वानंदीनी घेतलेला आहे. मी बऱ्यापैकी डिप्लोमॅटिक आहे, सो त्यामुळे <laughs> त्यामुळे तो गुण थोडाफार मला चालेल ॲक्च्युली.
हम्म.
<laughs>
<chuckles> बरं, उत्तर सिनेमाविषयी मी आधी आता रेणुकाजींशी बोलले की त्या म्हणाल्या की एका क्षणाला जाऊन तुम्हाला तो सिनेमा रडवेल, म्हणजे इमोशनली खूप हे करेल, अं, आणि ते क्षण तू सिनेमा शूट करताना जगलायस, अं, तुला किती वेळा तसं भरून आलंय किंवा तो शूट करताना <clears throat> काही प्रसंग जे तुला उत्तरमधले शेअर करायचे जे तू स्वतःच्या रिअल लाईफशी रिलेट केलेस?
खूप होते. म्हणजे आमची रिअल लाईफशी रिलेट एकतर त्याच्यात ती त्याचं आणि आईचं रिलेशनशिप आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. सो त्याच्या वर्कशॉपची, वर्कशॉप म्हणण्यापेक्षा त्याच्या प्रोसेसची एक एक एक्सरसाइज अशी होती की जो प्रत्येक सीन आहे त्याच्या त्याला तू तुझ्या खऱ्या आयुष्याशी कसं रिलेट करतोस आणि त्याला जवळ जाणारा तुझ्या आयुष्याचा कुठला प्रसंग आहे हे तू लिहून ठेव.
हम्म. हम्म. हम्म.
हे क्षितिज सरांनी मला हा प्रसंग हे हे प्रत्येक सीनबद्दल करायला सांगितलं होतं.
हम्म.
म्हणजे माझ्याकडे रेफरन्स असेल त्या इमोशन्सचा. ते इतकी वर्क झाली माझ्यासाठी एक्सरसाइज की मी प्रत्येक सीन, हा सीन असा आहे, ह्याच्या पॅरलली माझ्या आयुष्यात कुठला प्रसंग घडलेला आहे तर तो मी लिहून काढलेला.
ओ.
तो तो ते वन ऑफ the exercise, खूप एक्सरसाइज केलेत मी उत्तरसाठी, खूप प्रोसेस, खूप वर्किंग केलंय. इमोशनल तर सरांनी जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकवली होती मला तेव्हाच मी झालो होतो, कारण भयान खूप इमोशनल आहे, खूप कमिंग ऑफ एज आहे फिल्म की प्रत्येक म्हणतो ना आपण प्रत्येक जनरेशनची एक फिल्म असते.
हम्म, हम्म,
काही जनरेशनची फिल्म दिल चाहता है, काही जनरेशनची फिल्म वेकअप सिड आहे.
हम्म.
मला असं वाटतं आणि क्षितिज सरांनाही असं वाटतं की उत्तर पण एका जनरेशनची फिल्म असेल, जे मराठीमध्ये जे जेनझी यूथ आहे त्यांची ती फिल्म असेल.
येस.
कारण खऱ्या अर्थाने बघितलं तर कुठेच तुम्ही जर बघाल कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये भारतामध्ये त्या जनरेशनसाठी चांगली अशी फिल्म फार बनत नाही आहेत किंवा त्यांच्यासाठी चांगल्या गोष्टी लिहिल्या जात नाही आहेत. त्यांना बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह लोकांचा खूप बॉक्स्ड आहे. ते एका दृष्टिकोनातून दृष्टिकोनातूनच त्यांना बघतात की यांना काम करायचं नाही आहे, हे असेच आहेत, हे तसेच आहेत.
हं.
पण जे काही चांगले गुण आहेत, जो सॉर्टेडपणा आहे, जो एक एक इंट्रोस्पेक्शन आहे जेनझीचं, ते खऱ्या अर्थाने तुम्हाला उत्तरमध्ये पहिल्यांदा बघायला मिळेल.
हं, हं. हं, हं, हं.
सो I feel की त्यासाठी ही फिल्म त्या वयोगटाच्या मुलांनी तर बघावीच, पण त्याचबरोबर त्यांच्या आई वडिलांनी पण त्यांच्यासोबत येऊन बघावी.
Of course. हं.
कारण कुठेतरी तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी काय पद्धतीने विचार करते हे जर तुम्हाला ते पण प्रश्न असतील तर ते त्याची उत्तरं पण तुम्हाला उत्तर बघितल्यावर मिळेल.
हं. बरोबर. हं.
आणि तुमचे आई वडील तुम्हाला कुठल्या इंटेन्शननी गोष्टी सांगतायत हे जर तुम्हाला प्रश्न पडत असतील त्याचं उत्तर पण तुम्हाला या सिनेमात मिळेल.
तू आत्ता जे म्हणालास, असं मी थोडं रीलमधलं रिअलमध्ये विचारेन, अ, तुझ्या मनातलं आईला किती कळतं? म्हणजे ऑफकोर्स सगळ्याच आई आयांना सगळं कळतं, पण काही गोष्टी असतात ज्या आपण नाही, आणि जे इंट्रोवर्ट असतात ना माणसं, ते खूप छानपणे ते करतात हं, लपवतात किंवा त्या जसं त्या म्हणाल्या तसं.
सगळंच कळतं.
आईला ते किती कळतं किंवा आईला तो त्रास होऊ नये माझ्या मनात काय चाललंय त्या गोष्टीचा, त्यासाठी तू किती ते लपवण्याचा प्रयत्न करतोस आणि ते किती छानपणे तुला जमतं?
नाही जमत. <laughs> लपवणं मला नाही जमत, हा माझा प्रॉब्लेम आहे.
<laughs> हं.
मी जर लो असेल तर तिला कळतं मी लो आहे, कारण मी काहीच बोलत नाही. जर मी एकदम छोटं बेसिक उदाहरण द्यायचं झालं, जर मी घराबाहेर पडतोय आणि मी कप मी कपडे काय घातलेत ह्याच्यावरनं ती ठरवते मी घराबाहेर कशासाठी पडतोय.
हं. ओह! <laughs>
माझ्या कपड्यांवरनं. साधी ट्रॅक पॅन्ट टी शर्ट आहे म्हणजे इकडेच कुठेतरी मित्राला भेटायला चाललाय.
बापरे! चालेल. हां, हां, हां.
जरा बरे कपडे आहेत म्हणजे कुठेतरी पिक्चरला मित्रांसोबत चाललाय. ठणठणीत कपडे घातलेत, व्यवस्थित कपडे घातलेत, परफ्यूमचा वास येतोय म्हणजे समजून जा कोणाला भेटायला चाललाय. सो तेवढी छान माझी आई मला ओळखते आणि मला नाही लपवता येत काही.
वाह! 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 वाह!
म्हणजे माझ्या जवळच्या लोकांपासून तर माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव अजिबातच मला लपवता येत नाहीत.
नाही, आणि मला असं वाटतं की ते लपवूही नाहीत, कारण आपल्या घरातल्या लोकांना तरी माहिती असावं की आपण कुठे चाललेलो आहोत.
हं. कुठे चाललोय?
बाकी जगाला सांगायची काही गरज नसते, पण आपल्या घरातल्या लोकांना माहिती असायला पाहिजे की तुम्ही कुठे आहात.
हं.
माझं फक्त एवढंच म्हणणं असतं, की आमचा तिघांचा ग्रुप आहे, त्याच्यावरती गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेज नसतात, पण आमच्याकडे बाबा मी चालले आहे किंवा मी पोचले, मी निघाले, एवढं तरी असणं फार गरजेचं आहे.
हं.
म्हणजे मी सुद्धा शूटिंगला पोचले ना की मी मेसेज टाकते की मी पोचले बरं का. मग रात्री मला उशीर झाला, दहाच्या पुढे अकरा वाजले की अभिनयचा फोन येतो, तुझं काय जेवायचं काय तुझं, मग तू काय खाल्लंस का, अ, तू किती वाजता येणार आहेस, मग मी थांबू का, जागा राहू का.
हां. हं. वाह! हं, हं, हं.
आता काल माझं पा-, पहाटे तीनला पॅकअप झालं, त्याने दोन वाजता फोन केला, तू कुठे आहेस, अजून आली नाहीस. मी म्हटलं तू काय करतोयस, तू झोप म्हटलं, आता मी येते म्हटलं. मला तीन साडेतीन झाले घरी
हं.
सॉरी शक्तिमान,
यायला.
<laughs>
नाही नाही.
आज मी लाल पण घातलंय.
<chuckles> <laughs> गप. पण नाही, मग तेवढं केअरिंग आहे आणि अभिनय भयंकर केअरिंग आहे त्या बाबतीत. म्हणजे असं वाटतं आपल्याला की आपला की याला काही पडलेलं आहे का आपलं, कधी कधी असं वाटतं. हा स्वतःमध्ये एवढा असतो कधी, पण <clears throat> जरा जरी एवढंसं तिक इकडे तिकडे दुखणं खुपणं झालं तर अभिनय, हां मग तुला काय करू, हां मग डॉक्टरकडे जायचं का, हां मग तुला तू बरी आहेस ना, तर दहा वेळा येऊन विचारणार, मग तू औषधं घेतलीस का, हे सगळं विचारणार.
हं.
मला बरं नसेल, मी शूटिंगला असेल तर मग तू बरी आहेस का, खाल्लंस का. आम्ही आमच्या तिघांमध्ये हे मात्र आहे, म्हणजे कुणी एकमेकांना एक चार पाच तास फोन नाही झाले तर विचारतं निदान की बाबा जेवलात का, खाणं पिणं झालं ना व्यवस्थित, तुझी झोप झाली का नाही, तब्येत बरी आहे ना.
हं, हं.
हे म्हणजे कसं होतं, आम्ही तिन्ही तिघंही वेगवेगळ्या वेग वेळेला आणि वेगवेगळ्या दिशेला आम्ही तिघंही असतो. त्यामुळे एवढं अजून तरी निश्चितच आहे आमच्यामध्ये की आम्ही एकमेकांना एवढं विचारतो.
कनेक्टेड आहोत.
अगदी अगदी.